केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत वर्ष 2024-25 साठीचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर केला. भारताचा वास्तविक जीडीपी म्हणजे सकल राष्ट्रीय उत्पादनाचा दर 2025 या आर्थिक वर्षात 6.4% इतका राहील, असा अंदाज आर्थिक सर्वेक्षण अहवालात व्यक्त करण्यात आला आहे.
भारताचा वास्तविक जीडीपी म्हणजेच सकल राष्ट्रीय उत्पादनाचा दर 2025 या आर्थिक वर्षात 6.4% इतका राहील, असा अंदाज आर्थिक सर्वेक्षण अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत वास्तविक जीडीपी 6% असेल, असंही या अहवालात म्हटलं आहे. कृषी आणि सेवा क्षेत्राच्या बळावर देशानं स्थिर आर्थिक विकासाचा दर कायम राखला आहे, असंही अहवालात म्हटलं आहे. खरीप पिकांच्या विक्रमी उत्पादनामुळे तसंच पोषक कृषी व्यवस्थेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेत मागणीत वाढ झाली आहे, असं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. कृषी क्षेत्र हे भविष्याचं क्षेत्र असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. जागतिक अर्थकारणात मागणी कमी झाल्यानं तसंच देशांतर्गत परिस्थितीमुळे उत्पादन क्षेत्राला अडचणींचा सामना करावा लागत असल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलं आहे. वित्तीय शिस्त आणि सेवा व्यापाराचं पाठबळ असलेला समतोल यामुळे स्थूल अर्थव्यवस्था स्थिर राहिली असल्याचं अहवालात म्हटलं आहे. तळागाळात होत असलेल्या संरक्षणात्मक सुधारणा आणि सरकारी नियमन कमी झाल्यामुळे विकासाला गती मिळेल आणि जागतिक स्पर्धेत आपल्याला टिकून राहता येईल, अशी अपेक्षा या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. वित्तीय सुधारणांवर भर आणि उद्योगस्नेही वातावरणाचा पुढचा टप्पा सूक्ष्म आणि मध्यम उद्योगाला उभारी देणारा ठरेल, अशी अपेक्षाही या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. पायाभूत सुविधांची गरज पूर्ण करण्यासाठी खाजगी क्षेत्रांचा सहभाग वाढवणं महत्त्वाचं ठरेल, असं सांगत भांडवली गुंतवणुकीत सरकारनं सातत्यानं केलेल्या वाढीचा उल्लेख या अहवालात करण्यात आला आहे. देशात दरवर्षी 80 लाख रोजगार निर्मिती करण्याचं उद्दिष्ट या अहवालात ठेवण्यात आलं आहे. आर्थिक वर्ष 2026मध्ये ग्राहकांच्या क्रयशक्तीवर आधारित महागाईचा दर 4% असेल, असंही या अहवालात म्हटलं आहे. एप्रिल ते डिसेंबर 2024 या काळात किरकोळ महागाई दरात लक्षणीय घट झाली, तसंच बँकांच्या पतपुरवठ्यात स्थिर वाढ झाल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलं आहे.